श्री संत गजानन महाराज पादुका संस्थान द्वारा संचालित संत जामसिंग महाराज सर्वांगीण बालसंस्कार शिबिर सुरू आहे. आता नुकताच पहलगाम येथे भारतीय नागरिकांची निर्घृण हत्या झाली आहे. त्या मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना आज आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो व घटनेचा जाहीर निषेध करतो. एक साथ सावधान, एक साथ श्रद्धांजली सुरू करेंगे. सुरू कर.
ओम शांती, शांती.
शांती,
समर्थ सद्गुरु shrigajananmaharaj की जय.